आपण आज आहोत गंगापूर तालुक्यातील शिरेगाव या ठिकाणी. कायगाव ते देवगाव या सत्तावन्न किलोमीटर रस्त्याचे जे काम तब्बल दोनशे अडीचशे कोटी रुपये खर्च करून चालू आहे, त्या रस्त्यासाठी लागणारा जो मुरुम आहे तो ह्या गा रस्त्याच्या आजूबाजू आजूबाजूला असलेल्या गाव खेड्यातल्या गायरान आणि पाझर तलावातून केला जातो. याचं मूर्तिमंत उदाहरण आपण पाहू शकतो की महसूल विभागाचा भोंगळा कारभार किती आहे. या ठिकाणी शिरेगाव या ठिकाणी जे पंधरा ते वीस एकरचं गायरान आहे ते आपण पाहू शकतो की शेतकऱ्यांच्या काही पाईपलाईन फोडल्यात. त्या ठिकाणी आपण जर तिकडे लक्ष दिलं तर त्या ठिकाणी आठ ते दहा फूट उंच असं खड्डा या ठिकाणी केलेलं आहे आणि हे सरकारी गायरान आहे. सरकारी गायरान आणि पाझर तलाव यामध्ये कुठलीही परवानगी न घेता मुरुमचा बेसुमार उपसा या ठिकाणी मुरुम माफियांनी केलेला आहे आणि या ठिकाणी सरकारचा कोट्यावधी रुपयाचा महसूल या अवैध मुरुम माफियांनी केलेला आहे. या ठिकाणी महसूल विभागाची जे कुंभीकरणी झोप येते त्याच्यावर कारवाई करण्याची मागणी समाजसेवक करत आहेत आणि नागरिक आणि गायरानधारक करत आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतो की तलाठी, ग्रामसेवक, संबंधित पोलीस पाटील आणि संबंधित पोलीस स्टेशनचे जे कर्मचारी आहेत, बीट अंमलदार यांनी या ठिकाणी लक्ष देणे खूप गरजेचे आहे. मात्र अर्थपूर्ण हितसंबंध असल्यामुळे गरिबांचं जे गायरान आहे ते उकरण्याचं काम सध्या हे मुरुम माफिया करत आहे. आज आपण शिरेगाव, शिल्लेगाव, माळीवाडगाव, देरळ, किनळ या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी जाऊन जो गायरानातला मुरुम उपसा झालेला आहे तो आपण पा, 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 पाहत आहोत. तर आज शिरेगावला या ठिकाणी पंधरा ते वीस एकरचं गायरान आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांची पाईपलाईन फुटलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी दहा दहा पंधरा पंधरा फुटाचे खड्डे केले आहेत. त्यामुळे जे त-, संबंधित तलाठी, पोलीस पाटील, ग्रामसेवक, मंडळ अधिकारी आणि संबंधित पोलीस ठाणे यांच्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यावर निलंबनाची मागणी काही समाजसेवक करत आहेत. काय सांगाल आपण?
आता गंगापूर तालुका येथील कायगाव देवगाव सत्तावन्न किलोमीटरच्या अंतरावर जो मुरुम लागलेला आहे आणि हा मुरुम महसूल विभागानं कसा दिला, काय दिला याची रॉयल्टी नसतानाही आज ह्या वीस ते प पंधरा ते वीस एकर जमिनीमध्ये धुवाधार मुरुम काढून आता ह्या गोरगरीब जनताला नाही का मरण्याशिवाय कुठलाही पर्याय राहिला नाही. म्हणून इथले शासकीय कर्मचारी आणि जे बी नाही का ज्यांच्याकडे अधिकार आहे, जसं का म्हणलं आता नाही का तलाठी, मंडळ अधिकारी, पोलीस पाटील आणि संबंधित पोलीस स्टेशन यांनी दुर्लक्ष केल्यामुळं आज इतका मोठा माफिया, मोठमोठाले माफियानी इतके भर वेगामध्ये आणि भरधाव वेगामध्ये हायवा जे सी बी आणून एका एका रात्रीमध्ये तीन तीन चार चार एकर मुरुम उपसा करून त्याच्यावाली अतोनात शासनाचा महसूल बुडवला आणि ते महसूल बुडवण्यासाठी जो कोणी जबाबदार असेल ते फक्त हे शासकीय कर्मचारी जबाबदार.